ते नाही म्हणत मी, म्हणलं बा दूध आता हाय का खपलं बा हे विचारू आलं तुले.
लेका जबरे, कसा विचारू आला बी तुम्हाला दूध खपलं का म्हणतो? अबे लेका, म्हशी दोन चालू आहे अजून. हा दूध केव्हा खपणार आहे? हा टाइम आहे म्हणलं अजून दूध खपाले. काहून, कोणतं काम होतं?
तुकाराम आपा, मला म्हणलं 15 लिटर दूध पाहिजे होतं.
हो बे लेका जबरू, काय म्हणलं त्या चहाच्या टपरीच्या मागं लागला बे? चहा गी बनवता येते का तुले बरोबर?
आपा, तुम्ही म्हणलं सकाळी उठून जो चहा पेता म्हणलं तो कोणाच्या हातचा पेता? माझ्या हातचा. मग तुम्हाला माहित नाही काय चहा कसा बनवतो तुम्ही? हा तर दोन दोन कप तर ठुसता म्हणलं तुम्ही चहा. हा तुम्हाला तर माहित आहे ना चहा चांगला बनवतो म्हणून मी.
ठीक आहे म्हणलं जबरू, मी मानतो म्हणलं तू चहा चांगला बनवतो, पण या गावामध्ये म्हणलं आपल्या चहाची टपरी चालन का? कोणी येईन का म्हणलं चहा प्यायले तू या टपरीवर?
आपा, आता चहाची टपरी लावलीच नाही तर आपल्याला कसं माहित होईन? जेव्हा लावू म्हणलं तेव्हाच लोक येईन ना चहा प्यायला आपल्या टपरीवर. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त आराम करत जा.
अबे लेका जबऱ्या, चाललं लवकर. चहाची टपरी मला खोलाची नाही लेका, पहिल्याच दिवशी वेळ करू आला. उद्घाटन उद्घाटन बी करायचं आहे ना आपल्या चहाच्या टपरीचं. चाललं मग लवकर.
मला म्हणलं मारती, मी तयारच आहे म्हणलं. थैला घेतला ना, थैल्यामध्ये सामान घ्यायला लागेल ना आपल्याला ते चायसाठी. हा चहापत्तीचा पुडा, साखर घ्या लागल, लोंग विलायची, हा अद्रक फद्रक म्हणलं सगळंच घ्या लागेल ना. चहा म्हणलं टेस्टी लागते ते टाकलं तर.
ठीक आहे ना जबरू, चाल म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानातून जेवढं काही सामान आहे चहासाठी लागते आपल्याला तेवढं घेऊन घेऊ. हा चल लवकर.
ठीक आहे म्हटलं. हो बेले का मारती, आपल्याला म्हणलं चहासाठी दूध लागेल ना दूध. हा दुधाशिवाय म्हणलं चहा कसा जमन? मग आता दूध पाहा लागेल ना आपल्याला.
अबे लेका जबऱ्या, दुधाची काही टेन्शन घेऊ नको तू. देवलाल काकाच्या इथून आणून घे म्हणलं दूध. तिथं म्हणलं म्हशी म्हशी धुते ना, तिथंच जाऊ म्हणलं दूध आले.
ठीक आहे म्हणलं मारती, पहिले एक काम करू आपण, पहिलं देवलाल काकाच्या घरी जाऊ, तिथून म्हणलं दूध आणून घेऊ, त्याच्यानंतर जाऊ म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात सामान आणाले. जमन ना असं?
हो म्हटलं जबरू, सरपंच साहेबाच्या दुकानातलं जे काही सामान घ्यायचं आहे आपल्याला ते नंतर घेत बसू, काऊन की आपल्याला 24 घंटे आपल्याला सरपंच साहेबाच्या दुकानात सामान भेटते. पण दूध जर खतम झालं म्हणलं तर देवलाल काकाच्या इथून दूध भेटणार नाही. म्हणून म्हणतो पहिलं दूध घेऊन घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं सामान घ्यायला जाऊ.
बोले का मारत्या, पहिलं दूधच आणून घेऊ म्हणलं, दूधच नाही राहिला तर चहा कसा मांडन? हा चल लवकर, दूध खतम होऊन जाईल म्हणलं देवलाल काकाच्या इथं. चल चल.
हो ठीक आहे चल. आपा मी जाऊ का म्हणलं आता घरी? आता काही काम नाही मायावाला. हा जाऊ का मी आता?
ठीक आहे म्हटलं जगन, जा म्हणलं तू घरी. फक्त मायावाला एक काम कर म्हणलं शेवटचं आता.
कोणतं हो आपा? अजून कोणतं शेवटचं काम राहिलं रे बाबा तुमचं? सांगा लवकर.
काम तो जगन, तू घरी जा. तुझ्या बापाले म्हणा आपण कॅन सांगितले म्हणा, कॅन दुधाची, एक दुधाची कॅन भरली आहे म्हणा, तर दुसरी एक खालीवाली सांगितली म्हणा. हा जा लवकर.
हो ठीक आहे म्हणलं आपा, आणतो म्हणलं लवकर कॅन.
हो जा लवकर.
अगा तुकाराम आपा, आपल्याकडे दूध आहे का म्हणलं?
म्हणलं जबरू, माझ्याकडे म्हणलं दूध नाही बा, पाणी आहे पाणी.
काय काय तुकाराम आपा, आमचीच मजा घेऊन राहिला भाऊ तू. माय बी म्हशीचं म्हणलं दूध दोऊ राहिला आणि तू म्हणलं पाणी आहे म्हणतो. हा काय बा मजाक नको घेतो आमची.
अबे लेख हो बोट्टे हो, मग मला विचारू काय राहिले तुम्ही दूध आहे का म्हणून? तुम्हाला काय दिसू राहिलं? हे दूध नाही दिसू राहिलं का? पाणी दिसू राहिलं आहे का?
तुकाराम आपा, मायवाला म्हणणं तुला समजलं नाही का? का मी तसं नाही म्हणू राहिलो तुले. अगा हो, दूध आहे तुझ्यापाशी, पण मी ते नाही म्हणत. मी म्हणलं बा दूध आता हाय का खपलं बा, हे विचारू राहिलो तुले.
ले का जबरे, कसा विचारू राहिला बी तुम्हाला? दूध खपलं का म्हणतो? अबे लेका, म्हशी दोन चालू आहे अजून. हा दूध कवा खपणार आहे? हा टाइम आहे म्हणलं अजून दूध खपाले. काहून, कोणतं काम होतं?
तुकाराम आपा, मला म्हणलं 15 लिटर दूध पाहिजे होतं.
कायले बेले का जबऱ्या, 15 लिटर म्हणलं दूध कायले पाहिजे तुले? बासुंदी फासुंदी बनवून राहिला का म्हणलं गावासाठी? हा एवढं मोठं दूध नेऊन राहिले का घरी?
तुकाराम आपा, मी कायले गावाल्यासाठी म्हणलं बासुंदी बनवत बसू? एवढी गरज आहे का मला? एवढे काही उपकार केले म्हणलं मायावर गावाल्या ना, आता का बासुंदी बनवू मी? मला बासुंदी दिसत नाही पाहिजे म्हणलं. चहाची टपरी लावली म्हणलं मी नवीन गावामध्ये, तर त्याच्यासाठी म्हणलं दूध पाहिजे.
काय गोष्ट करतो बेले का जबऱ्या, चायचा धंदा चालू केला म्हणलं तुला माय बिन गावामध्ये ते बी.
तुकाराम आपा, हे कोण टोन करायची काही गरज आहे का म्हणलं? चहाची टपरी म्हणजे काय मामूली आहे का म्हणलं?
अबे मी तसं नाही म्हणून राहिलो का बी तुले. हो, चायची टपरी लावली म्हणलं तू गावामध्ये, पण गावातले लोक पिन का बे तुझ्या चायच्या टपरीवर चहा?
हे काम तर तुकाराम आपा, आता काही आमचा म्हणलं टाइमपास करू नको तू. तुला जर गोष्टी करायच्या असन तर मी म्हणलं अर्ध्या घंट्यासाठी संध्याकाळी तुझ्या घरी येईन, तर आरामशीर म्हणलं गोष्टी करू आपण. आहे का म्हणलं दूध तुझ्यापाशी, ना जातो दुसऱ्याकडे?
हो हाय म्हणलं, हे कॅन म्हणलं भरून आहे 15 लिटरची, पाहिजे असेल तर हे कॅन घेऊन जा म्हणलं.
हा ठीक आहे म्हणलं तुकाराम आप्पा, हे कॅनच घेऊन जातो म्हणलं बंदीची बंदी. नंतर म्हणलं संध्याकाळी वापस करून देईन तुला कॅन. ठीक आहे ना? न पैसे बी घेऊन येईन म्हणलं सोबतच.
ठीक आहे म्हणलं जबरू, हे कॅनच उचलून घेऊन जा म्हणलं 15 लिटरची. न संध्याकाळी म्हणलं हे कॅन न पैसे म्हणलं सोबत आणून घेतो घरी.
ठीक आहे म्हणलं तुकाराम आप्पा, संध्याकाळी तुम्ही वाले म्हणलं ते कॅन बी आणीन म्हणलं वापस ना पैसे घेऊन येईन घरी. ठीक आहे ना? घेऊन जाऊ का आता?
हो घेऊन जा घेऊन जा.
अरे मारते आता भेटलं म्हणलं दूध बी भेटलं आपले, चल लवकर.
अबे कुठं चालला बे लेका जबरे मारती, हे काय म्हणलं, कुठं चालला म्हणलं हे दुधाची कॅन घेऊन? थैल्यामध्ये काय म्हणलं?
सरपंच साहेब, हे दूध होय म्हणलं दूध.
दूध एवढं मोठं कायले बेले का जबऱ्या, एवढं मोठं दूध कायले पाहिजे तुले? काही कार्यक्रम आहे का म्हणलं तुझ्या घरी? फासुंदी फासुंदीचा काही?
हो सरपंच साहेब, काही बासुंदी फासुंदी नाही म्हणलं माझ्या घरी. ते चायची टपरी टाकली म्हणलं आम्ही ना दोघा मिळून, मारुतीनं मी ना आम्ही पार्टनरशिपमध्ये आहे, तर नवीनच लावली आहे आज म्हणलं उद्घाटन बी आहे न चाय बनवतो आज.
माय बी, काय लेका कोणते नाटकं करत बसतं का बे? हा गावामध्ये काही चहाची टपरी चालते का बे लेका? हा काही लेका नाटकं करत बसतं, दुसरं काम नाही होतं का?
सरपंच साहेब, तुम्ही तर असे म्हणून राहिले आहे मले का चायचा धंदा म्हणलं खालचाच आहे, आपण करूच नाही शकत आहे ना. अहो सरपंच साहेब, चाय विकणारे म्हणलं कुठच्या कुठं पोहोचून गेले आहे, किती प्रगती झाली म्हणलं त्याची चाय विकू विकू, ना तुम्ही मला म्हणून राहिले काय?
अबे लेका जबऱ्या, सगळेच लोक म्हणलं चाय विकून पुढं नाही जात म्हणलं. हा चाय विकून जर सगळेच लोक पुढे गेले असते ना तर मी बी म्हणलं चायचा धंदा टाकले असता लेका.
सरपंच साहेब, त्या बाकीच्या गोष्टी म्हणलं नंतर पाहत बसू. चाय विकून म्हणलं मी पुढे जातो का मागं जातो, हा ते म्हणलं नंतर पाहू. पहिलं म्हणलं दुकानात चला ना, मला म्हणलं सामान द्या, हे चहापत्तीचा पुडा, साखर वाकर, अद्रक फद्रक, ते लोंग विलायची सगळं म्हणलं सामान द्या चहाचं.
अबे लेका जबरे, मी शांताराम भाऊच्या घरी चाललो आहे, थोडंसं काम आहे अर्जंट. ते दुकान म्हणलं नंतर खोलतो मी.
सरपंच साहेब, तुम्ही शांताराम काकाच्या इथं नंतर जात बस जा, कोणतं अर्जंट काम आहे ते मला माहित नाही, पण पहिलं म्हणलं दुकान खोला आणि मला सगळं सामान द्या म्हणलं ते चहापत्तीचा पुडा, साखर वाकर. पहिलंच म्हणलं पहिला दिवस होय चहाची टपरी खोलाची, पूजापाती करायची, उद्घाटन करायचं आहे मला, लवकर सामान द्या.
ठीक आहे ठीक आहे, चल लवकर देतो म्हणलं तुला सामान, चल चल.
का शिवलाल भाऊ, आपल्या गावामध्ये म्हणलं चायची टपरी लागली आहे नवीन. आपल्या गावामध्ये चायची टपरी कोण लावला बे? चायचा धंदा कोण लावला आपल्या गावामध्ये? शिवलाल भाऊ, तू गावात राहतो का म्हणलं जंगलात राहतो? आपल्या गावामध्ये कोण म्हणलं कोणता धंदा टाकते ते माहित नाही तुला? अबे लेका बबन, त्या बाकीच्या गोष्टी सोडणं बे तू. कोण टाकली म्हणलं चायची टपरी आपल्या गावामध्ये ते तर सांग. चहा प्यायला बरं होते मग. हा जाऊ ना म्हणलं चहा प्यायला त्या टपरीवर. कोण टाकली? शिवलाल भाऊ, झबऱ्यानं मारतीन टाकली म्हणलं चायची टपरी. ते दोघं म्हणलं पार्टनरशिपमध्ये आहे. अरे बापरे, झबऱ्यानं मारतीन टाकली का चायची टपरी? म्हणजे आता ते दोघं चाय विकणार आहे का आपल्या गावामध्ये? शिवलाल भाऊ, तो झबरून मारती मला चाय विकते का समोसे विकते का भजे विकते तेवढं काही मला माहित नाही, पण तुला सांगू राहिलो का चायची टपरी टाकली आहे ते ना. हा ठीक आहे ना मग आता बबन, आता चायची टपरी टाकलीच आहे म्हणलं आपल्या गावामध्ये नवीनवाली, तर चहा प्यायला जायला काय हरकत आहे? चाललं मग आता. हा जाऊ म्हणलं चहा प्यायले. अरे बा शिवलाल भाऊ, आम्ही दोघं काही येत नाही म्हणलं त्या झबरूच्या ना मारतीच्या चायच्या टपरीवर चहा प्यायले. तुला जर प्यायचा असेल चहा तू जाऊ शकतो. पहिलंच म्हणलं तुमची तिघाची दुश्मनी आहे, मारतीची आणि झबरूची आणि तुझीवाली. बिन फालतू म्हणलं चहा पेता पेता भांडण वाढण होऊन गेलं म्हणलं तुमचं तिघाचं, तर बिन फालतू म्हणलं तुझ्यावर तर रट्टी बसनच, तुझ्या आईनं म्हणलं आमच्यावर रट्टी बसन, आम्ही नाही येत. अबे लेका बबन, काय एवढा भेवतो का बे? हा काही नाही करत मी भांडण फाडण. हा चालाल म्हणलं, कशी टेस्ट आहे म्हणलं चहाची, हा पाहून तर घेऊ. चाल चाल. हा ठीक आहे ठीक आहे, पाहतो पण आम्ही मागं राहीन रे बा, चहा ब्या पिणार नाही, तूच पेत बसजो तिचा चहा. म्हणलं बाबा तू मागं राहायचो, माऊली मागं राहीन, मीच पेतो म्हणलं तिथे चहा. ठीक आहे ना, चला लवकर. हा ठीक आहे ठीक आहे, चला चला. अबे का होय बेले का झबऱ्या मारती, कुठं चालले बे? थैला आणि हे काय म्हणलं, दुधाच्या कॅनमध्ये दूध आहे का?
आता शांताराम काका, दुधाच्या कॅनमध्ये दूध नाही राहीन तर पाणी राहीन का? हो, दूध होय म्हणले.
अबे म्हणले का झबऱ्या, एवढं मोठं दूध म्हणलं तू चालला कुठं घेऊन? काही आहे का म्हणलं घरी कार्यक्रम कार्यक्रम बासुंदी ठेवायचा काही प्लॅन तर नाही आहे ना?
आम्ही तिघा जणांना विचारलं म्हणलं आतापर्यंत, हा कुठं चालला दूध घेऊन, एवढं मोठं काय करतं, बासुंदी आहे का गाववाल्यासाठी, या कार्यक्रम आहे का? अरे बाबा, आम्ही हे दूध घेऊन म्हणलं चायची टपरीवर चालला. चायची टपरी लावली आहे नवीनवाली आता आम्ही दोघांना, मारुती नवीन आम्ही पार्टनरशिपमध्ये आहे.
काय गोष्ट करू राहिले का जबऱ्या, चहाची टपरी लावली मग आम्ही आता काय चहा विकायचा धंदा चालू करतो काय?
का आता शांताराम काका, काय म्हणलं चहा विकण्यात? हा काय आहे म्हणलं, विकू नाही शकत का चहा?
अबे लेका जबऱ्या, विकू शकतो म्हणलं तू चहा, मी ते नाही म्हणून राहिलो आहे, पण काय बी म्हणलं चहाचा धंदा होता का तुले? दुसरा नाही होता का म्हणलं? गाई पोसायला पाहिजे होत्या, म्हशी पोसायला पाहिजे होत्या, बकऱ्या पोसायला पाहिजे होत्या, कोंबड्या पोसायला पाहिजे होत्या, चहाचा धंदा लेका टाकला. अबे लेका मारती हा, तुला काल का म्हटलं होतं मी ना? हा बैल बैल पाणी पाजून ये म्हणलं वावरातून. हा ते नाही झालं लेका ना, इथं म्हणलं चहाची टपरी टाकून दिली.
बापा, आता पैसेच कमवणं आहे ना. आता चहाच्या टपरी टाकल्यापासून पैसे भेटो का म्हणलं काय चहापासून भेटो, आपल्याला करायचं काय, पैसे अशी मतलब आहे.
अबे पण लेका जबऱ्या मारते हा, आपल्या गावामध्ये म्हणलं ते चहाची टपरी चालन का म्हणलं तुमची? कोण येईन बे म्हणलं तुमच्या चहाच्या टपरीवर चहा प्यायले? हा घरीच नाही बनणार का ते?
शांताराम काका, घरचा चहा वेगळाच लागते, चहाच्या टपरीवरचा चहा म्हणलं वेगळाच लागते. हा तुम्ही पिऊन तर पहा म्हणलं, या म्हणलं तुम्ही, हा प्यायले या.
ठीक आहे बरं जबरू, हा येतो बरं आम्ही प्याले. ठीक आहे, आताच म्हणून राहिला का चहा?
तुम्ही एक काम करा, आता म्हणलं आम्ही पूजापाती करतो म्हणलं त्या चहाच्या टपरीची, तर तुम्ही म्हणलं 5-10 मिनिटात या. हा म्हणजे तेव्हा म्हणलं चहा होऊन जाते, पूजापाती होऊन जाते, सगळंच होऊन जाते. ते या म्हणलं तुम्ही 10 मिनिटात.
ठीक आहे जबरू, येतो म्हणलं आम्ही 10 मिनिटात. हा सगळे जण चहा प्यायले, जा लवकर तू आता पूजापाती करून घे, चहा मांडून दे.
हो ठीक आहे ठीक आहे, या म्हणलं आरामशीर या म्हणलं चहा प्यायले. चल रे मारुती.
मारती आता म्हणलं आपली पूजापाती झाली म्हणलं आता चायची टपरीची न चाय म्हणला आता. आता फक्त कोण येते प्याले पहिलं तर पाहूनच घेऊ.
ठीक आहे म्हणलं जबरू, आता कोणाचे पाय पडते म्हणलं आपल्या चायच्या टपरीवर चांगलेवाले ना कोणता गिऱ्हाईक येते पहिलं तर पाहूनच घेऊ ना.
झाला का रे बाबा जबरू, चहा ब्या झाला का? पाच ना मग आता नवीन टपरी टाकली ना तुला चहाची, मग पाच ना बाबा चहा तर पाच.
शिवलाल भाऊ इथं का फुकटचा चहा भेटते का? हा पैसे दे ना चहा पे.
पहिले काय जब रे तू वाली नवीन चायची टपरी आहे ना, उद्घाटन झालं असं ना आज पूजापाती, तर आज म्हणलं फ्री मध्ये चहा पाजते. हा समजला का, फुकटचा चहा प्यायला लागते आज.
नाही नाही ते नाही जमत म्हणलं इथं कुठं फुकटचा. हा पैशानं म्हणलं चाय टपरी लावली आहे, फुकटचा आहे मग आम्ही मस्त आहे तुझं.
का झालं रे जबरू, काऊन का म्हणते शिवलाल?
बाप्पा काही नाही म्हणत म्हणलं शिवलाल भाऊ. शिवलाल भाऊ का म्हणते पहिला दिवस होय म्हणते चायच्या टपरीचा उद्घाटन केला असेल पूजापाती तर चहा पाच म्हणते फुकट. तर मी म्हणलं बा फुकट फुकट चालत नाही इथं.
बिलकुल म्हणलं जबरू, कोणालाच फुकटचा चहा पाजायचा नाही. पहिला दिवस असो का शेवटचा दिवस असो, काही लेनदेन नाही.
म्हणलं आपा मी पाजतच नाही फुकटचा चहा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, जा म्हणलं घरी आणि आराम करा.
हा ठीक आहे, मी तर चाललो, पण फुकटचा चहा पाजायचा नाही बिलकुल, ठीक आहे ना?
बिलकुल म्हणलं आपा काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, घरी जा आणि मस्त आराम करा, कोणालाच फुकटचा चहा पाजत नाही मी. जा जा तुम्ही आता.
हा ठीक आहे ठीक आहे.
समजलं काय बा शिवलाल भाऊ, आता मा आपा का म्हणून गेला तर. हा शेवटचा दिवस असो का पहिला दिवस असो काही घेणं देणं नाही, फुकटचा चहा पाजायचा नाही कोणाले.
ठीक आहे बा जबरू, आता आता तूच म्हणलं चहाची टपरी आहे, जबरदस्ती काही करत नाही, तर एक काम कर ना, चहा पाजून दे म्हणलं ना, उधारीच्या खात्यावर लिहून टाक म्हणलं पैसे, देतो ना 8 दिवसात पैसे. हा असं तर देऊ शकतो ना चहा?
नाही रे बा शिवलाल भाऊ, उधारीचं खातच म्हणलं चालत नाही इथं, कॅशमध्ये पैसे द्या न चहा प्या म्हणलं. उधारीचा बुक काढतच नाही मी, एकदाचा उधारीच्या बुकामध्ये जर नाव गेलं की राहिलं म्हणलं ते.
मग आता काय करायचं, चहा माझे पैसे नाही म्हणलं खिशामध्ये. हो बेले का बाबा माऊली आहे का म्हणलं, हा 10 रुपये आहे का म्हणलं, हा चहा तर पिऊन पोहते, हा झबऱ्याच्या आजचा आहे का म्हणलं 10 रुपये? अगा शिवलाल भाऊ माय बी 10 रुपये इथं म्हणलं कोड्ड होऊन गेलं म्हणलं, माणसाच्या खिशामध्ये 5 पैसे नाही, 10 रुपयाची गोष्ट करू तू. काय बिन तुमच्या पैसे तर एनी टाईम म्हणलं पैसे राहतच नाही. चला मग आता चहा पाजतच नाही म्हणते झबरो फुकटचा, मग काय करता आता, उधारी नाही म्हणते. चल चल, तर पहिलंच म्हणलं होतं बा शिवलाल भाऊ, हा आम्ही चहा पित नाही म्हणून ना, तुलाच म्हणलं जबरदस्ती आणला आम्हाला. चल चल आता आलो रे झबऱ्या, पाच म्हणलं आता चहा पाच तर ना.
का म्हटलं शांताराम काका तुम्हाला नाही बांधणार म्हणलं चहा, आपले माणसं होय तुम्ही तर, तुम्हाला चहाच का तुम्हाला म्हणलं नाश्ता वास्ता सगळं चालतो, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हो बेले का जबरे, हे का म्हणतो आता म्हणलं शांताराम काका, देवलाल काका, सरपंच साहेब ना झुम्मर हे म्हणलं आपलं माणसं होय, तर येले म्हणलं चहा पाजायचं. आणि ते म्हणलं आता शिवलाल भाऊ, बबन, माऊली आले होते, तेले कोण वापस पाठवलं? तेले तर देत नाही म्हणे तुझ्या.
आबेले का मारते त्या शिवल्याले पिवल्याले त्या बबनले माऊलीले येले का फुकटचा चहा पाजायचा बी आपण. हा हे म्हणलं आपले माणसं होय, शांताराम काका, देवलाल काका, सरपंच साहेब झुम्मर येले फुकटचा चहा पाजणार नाही तर कोणाला पाजन?
कोण बेले का झबऱ्या, हा शिवलाल बबन माऊली आला होता का इथं चहा प्यासाठी, मग कोण वापस पडवलं का त्याले?
शांताराम काका मला एक गोष्ट सांगतो, पहिलाच दिवस होय म्हणलं, हा ना आपले माणसं होय का ते साले माय बिन चोट्टे आणि चाट्टे. हा तुम्ही म्हणलं आपले माणसं, तुम्हाला पहिला दिवस असो का शेवटचा दिवस असो, हा तुम्हाला म्हणलं फुकटचा चहा फक्त हे 2-3 दिवस, मग लागेल तर पैशाने विकत प्यायचा तुम्ही.
काय म्हणलं जबरू, आम्ही चहा पिन तर एका साठीवर म्हणलं, नाही तर चहा पिणार नाही आम्ही, वापस चालली जाईन.
कोणती अट रे बुवा शांताराम काका? सांग सांग सांग.
मी का म्हणतो, तुम्ही दोघा जणांना म्हणलं अर्धे अर्धे पैसे टाकून पार्टनरशिप मध्ये म्हणलं हे चायची टपरी चालू केली, कायसाठी? पैसे कमावासाठी ना? मग तू सांग, सगळ्याला म्हणलं तू फुकटचा चहा पाजत बसशील, आम्ही राव का कोणी राव म्हणलं तर तुम्ही म्हणलं हे घाट्यामध्ये राहणार नाही का? हा पैशामध्ये चहा पेतो रे बुवा, नाही तर पेणार नाही.
काय का शांताराम काका, मा बी म्हणलं तुमच्यापासून बाबा पैसे घेणं सोबन का आम्हाला?
जबऱ्या, मी तुला एक गोष्ट सांगून देतो म्हणलं पहिलंच, धंद्यामध्ये हा व्यवहार क्लिअर पाहिजे ना. तिथं म्हणलं मामा, काका, आजोबा, भाऊजी ना म्हणलं भाऊ, मित्र कोणीच नाही. बिलकुल म्हणलं व्यवहार क्लिअर, पैसा दे भाऊ, चहा पे, बस बस, तेव्हाच म्हणलं धंदा चालते.
ठीक आहे म्हटलं शांताराम काका, आजचा म्हणलं पहिला दिवस होय, तर आता तुम्ही जवळच्याच माणसं आहे आपल्या, तर आजच्या दिवस म्हणलं फुकटचा चहा पिऊन घ्या. त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला केव्हा बी चहा प्यायचा असन तुम्ही पैसे देऊन प्यात जा. ठीक आहे, आजच्या दिवस म्हणलं फुकटचा पिऊन घ्या.
ठीक आहे म्हणलं जबरू, आता खूपच तू जबरदस्ती करू राहिला आम्हाला, तर देऊन दे म्हणलं एक एक कप चहा, दे दे लवकर. अबे का जबऱ्या, चहा चांगला बनवला आहे ना? हा चांगला म्हणलं, त्याच्यात विलायची, लोंग फोंग म्हणलं अद्रक वद्रक काढून टाकली आहे का?
सरपंच साहेब, तुम्ही फक्त एक वेळा चहा पिऊन पहा फक्त, तुम्हाला कसा वाटते का वाटते त्याच्यानंतर सांगा मला. ठीक आहे ना?
हा ठीक आहे ठीक आहे, दे बरं चहा, कसा लागते तर पाहूनच घेतो. या म्हणलं मित्रांनो, चहा प्यायला या म्हणलं लवकर. जबरून मारुतीनं म्हणलं नवीन चायची टपरी टाकली म्हणलं पार्टनरशिपमध्ये, त्याच्या आजचा म्हणलं चहा पिऊन पाहता आहे का तुम्हाला? या म्हणलं लवकर प्यायले. सांगा मला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तर चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला मला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. तर भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार. चहा प्यायचा असेल तर या म्हणलं लवकर, नाही तर भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. चला चालतो.